नमस्कार. आज आपण थोडं तुझं थोडं माझं या मालिकेबद्दल बोलणार आहोत. म्हणजे त्यातला एक सीन आहे, 11 जुलैचा एपिसोड.
हो, तो सीन आठवतोय मला. एका बाजूला आषाढीची तयारी, भजनं वगैरे सुरू आहे.
अगदी. तेजस भजन गातोय आणि दुसरीकडे म्हणजे गायत्रीच्या रूममध्ये मानसी काथेव शोधतीये.
बरोबर. म्हणजे हे जे वातावरण आहे ना, एकीकडे शांत भक्तीचं आणि दुसरीकडे एकदम टेन्शन, काहीतरी गुपित उलगडण्याच्या प्रयत्नात असल्यासारखं.
हां, तर आज आपण ह्याच सीनबद्दल जरा खोलात जाऊन बोलूया. काय घडतं, त्यातलं टेन्शन आणि मुख्य म्हणजे पुढे काय होऊ शकतं याचा अंदाज घेऊया.
नक्कीच. सुरुवात तर मानसीच्या शोधाशोधीने होते. ती गायत्रीच्या खोलीत आहे.
हो, आणि तिला एक फाईल हवी आहे, पण कपाटाला कुलूप आहे आणि तिच्यासमोर प्रश्न आहे की आता चावी कुठे शोधू मी?
इथेच खरी गंमत आहे. म्हणजे तिला अचानक गायत्रीचे एक वाक्य आठवतं.
कोणतं?
ते "मला हरलेले चेहरे आवडतात" असं काहीतरी विचित्र वाक्य.
अरेच्चा, हो आठवलं. पण ह्या वाक्याचा चावीशी काय संबंध?
तेच तर. मानसी पण विचार करते आणि मग तिचं लक्ष जातं त्या इमोजी कुशनकडे. म्हणजे असा तो चेहरा, थोडा दुःखी, हरलेला दिसणारा.
अच्छा, आणि तिला वाटतं की चावी तिथे असेल.
अगदी. आणि तिला ती सापडते सुद्धा तिथेच, त्या कुशनमध्ये.
पण हे जरा विचित्र नाही वाटत? म्हणजे फक्त एक हरलेला चेहरा दिसतोय म्हणून तिथे चावी लपवायची, की यामागे अजून काही अर्थ आहे?
मला वाटते याचा संबंध गायत्रीच्या स्वभावाशी असू शकतो. म्हणजे तिला कदाचित दुसऱ्यांचं दुःख बघून, त्यांना त्रास होताना बघून एक प्रकारचं समाधान मिळतं.
काय सांगताय? म्हणजे हे वाक्य आणि चावी लपवण्याची जागा हे तिच्या व्यक्तिमत्वाचं प्रतीक असू शकतं.
हो, शक्यता आहे. म्हणजे तिला कंट्रोल ठेवायला आवडत असेल, लोकांच्या दुर्बल क्षणांचा फायदा घ्यायला किंवा निदान ते बघायला आवडत असेल. ते कुशन म्हणजे जणू काही प्रतीक आहे ह्याचं.
विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरंच. बरं, मग पुढे काय होतं? तिला चावी मिळते?
हो, मग ती त्या चावीने ड्रॉवर उघडते आणि तिला ती फाईल मिळते.
अखेर. आणि फाईल हातात आल्यावर ती काय म्हणते स्वतःशी?
ती एकदम निश्चयाने म्हणते, "गायत्री वहिनी घरी आल्यावर या कडानी मोकळं होणार."
कडानी मोकळं होणार. याचा नेमका अर्थ काय घ्यायचा इथे?
म्हणजे बघा, सरळ अर्थ तर हिशोब चुकता करणे किंवा एखाद्या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावणं. पण मानसी ज्या परिस्थितीत आहे ते बघता म्हणजे असं असू शकतं की त्या फाईलमध्ये गायत्रीविरुद्ध काहीतरी मोठं आहे, काहीतरी पुरावा किंवा गुपित, ज्यामुळे ती गायत्रीला उघडं पाडणार आहे किंवा तिला अडचणीत आणणार आहे.
म्हणजे? अच्छा, कडानी मोकळं होणं म्हणजे एकदम आरपारची लढाई, कोणतीही दयामाया न दाखवता सत्य समोर आणणं, असा अर्थ?
हो, मला तर इथे तोच अर्थ जास्त योग्य वाटतो. मानसी आता पूर्ण तयारीत आहे.
बरोबर.
तिच्या बोलण्यातून तो आत्मविश्वास दिसतोय. पण कथा इथे संपत नाही ना?
अजिबात नाही. खरा ट्विस्ट तर अजून बाकी आहे. मानसीच्या मनात हे सगळं सुरू असतानाच गायत्री अचानक खोली देते.
काय होतं? अरे बाप रे, अगदी ऐन मोक्यावर.
हो ना. आता विचार करा, मानसीच्या हातात ती फाईल, मनात ते विचार आणि समोर गायत्री उभी. काय टेन्शन असेल त्या क्षणी.
खरंय. आणि बाहेर भजनं सुरू आहेत. हा जो फरक आहे ना दोन्ही वातावरणातला, त्यामुळे सीन अजूनच इम्प्रेसिव्ह होतो.
अगदी. दिग्दर्शकाने शांत आणि तंग वातावरण एकदम मस्त वापरलं इथे. एका बाजूला शांत भजन आणि दुसऱ्या बाजूला हा सगळा ड्रामा.
तर आपण बघितलं की कसे मानसीने एका वाक्यावरून क्लू शोधला, चावी मिळवली, फाईल हातात घेतली आणि आता ती थेट गायत्रीसमोर आहे.
पण काही प्रश्न अजून तसेच आहेत. म्हणजे गायत्रीचं ते वाक्य, "मला हरलेले चेहरे आवडतात", त्यामागे अजून काय काय असू शकतं?
आणि त्या फाईलमध्ये नक्की काय आहे असं, ज्यामुळे मानसी इतकी कॉन्फिडंट झालीय?
बरोबर. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता गायत्री समोर आल्यावर काय होणार? मानसी ती फाईल लपवेल की दोघींमध्ये थेट सामना होईल?
पुढचे काही क्षण खूप महत्वाचे ठरणार आहेत.
नक्कीच. याची उत्तरं तर आपल्याला पुढच्या भागात मिळतीलच, पण यावर विचार करायला नक्कीच जागा आहे. खास करून गायत्रीच्या त्या वाक्याचा आणि तिच्या एकंदर वागण्याचा काय संबंध आहे हे बघायला हवं.
हो, म्हणजे त्या एका वाक्यात खूप काही दडलेलं असू शकतं.
खरंय. पाहूया आता पुढे काय होतं ते.